छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पाचपीरवाडी ग्रामपंचायत दोन ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता सरपंच सौ सुनीता नेहरू जारवार यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मागील सभेचा वृत्तांत वाचून मान्यता देणे, मनरेगा अंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस अडिशन करणे, माहिती कर वसुली करण्याबाबत आणि अध्यक्षांच्या परवानगीने ऐन येणारे विषय या विषयांवर आयोजित करण्यात आली होती. सकाळी नऊ वाजताच्या सुमारास आयोजित करण्यात आली होती. निर्धारित वेळेपेक्षा एक तास उशिरा सुरू झाली. यामध्ये तेवीस चोवीस अंतर्गत गाय गोठे, सिंचन विहिरी, घरकुल, फळबाग, पाणंद रस्ते अशा अनेक या विषयांवर चर्चा करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामस्तरावर दक्षता समिती स्थापन केलेली नाही आणि घरकुल लाभार्थ्यांच्या घरकुलावर योजनेचं नाव लाभार्थ्यांचं नाही, रोजगार दिवस साजरा केला जात नाही अशा अनेक विषयांवर चर्चा होऊन यापुढे सर्व आठ दिवसात हे सर्व करण्यात येईल असं ठरवण्यात आलं. गावामध्ये अनेक योजना राबवल्या नाही किंवा अंमलबजावणी केली नाही, जसे की एक कुटुंब एक झाड, सामाजिक वनीकरण आणि वर्षी लागवड एक योजना राबवली नाही याबद्दल चर्चा करण्यात आली. ग्रामपंचायतवर सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत आजपर्यंत कोणती फळबाग लागवड करण्यात आली नाहीये, फक्त मान्यता देण्यात आली असं देखील सरपंचपती यांनी यावेळी सांगितलं. पाणंद रस्ते, घरकुल या विषयावर मोठा गदारोळ वाढत गेल्यानं ग्रामसभा संपवण्यात आली. आठ दिवसामध्ये सर्व समित्या स्थापन करून त्यांची माहिती फलक ग्रामपंचायतकडे लावण्यात येते की नाही याकडे गावकऱ्यांचं लक्ष लागलंय.
जर निवड झाली असेल एका विद्यार्थ्याची, दिले का ड्रेस सरपंचांना? दिले का तुमच्या शासनानं? किती लोक पर्सेंटेज मध्ये गुणवत्ता यादीमध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी
तुम्ही काय करा,
आमच्या भीमरोड वस्तीचा आहे ना एक.
दिले का तुम्ही?
हो, आमचा भीमरोड वस्तीचा आहे बरं का.
त्यांना ड्रेस द्या, त्यांना बुक द्या, त्यांना नोट द्या, त्यांना पेन द्या.
मला काय म्हणतात साहेब,
ऑलरेडी बॉन्ड पेपरवर लिहिलेलं आहे, प्रत्येक घरापुढं एक झाड पाहिजे, एक मूल एक झाड कंपल्सरी. पाहिले का तुम्ही? वनीकरण करा, झाडे लावा, झाडे जगवा, ऑक्सिजन मिळेल तर तुम्ही जगशाल, पाणी मिळेल तर तुम्ही जगशाल. पाण्याचं आमच्या दलित वस्तीमध्ये तीच बुडून खाल्ली लोकांना, तिला पुरं आता पण दहा एक ती दहा परस विहीर होती, तिला भुयार गेलं पूर्ण, तिथं पाण्याचा थेंब नाही.
अहो, ते सिटीत राहून जमीन सांगता येत नाही, गाव काय लागतं त्याला, गावात करावं लागतं त्याला.
कधी शासनानं घेतलं का ते? ग्रामपंचायतीमध्ये घेतलं का? सरपंचाचं काम आहे, अहो
एक दिवस येऊन भाषण देऊन जमत नाही,
भाऊ हो, ते का वेगळी झाली, ते कचरा टाकला तुम्ही त्याच्यात,
सरपंचाचं काम आहे, हा पंतप्रधान सरपंच
माहिती आहे का?
कचरा टाकले, कचरा कुंडी म्हणून टाकली यांना.
असतो, याचं काम आहे ना.
कोणाला काय सांगून फायदा आहे?
मग
कचरा कुंडी केली यांना. ते विहीर होती त्यांची पहिले कचरा कुंडी.
अरे जिडं कोणी राहत नाही म्हणजे असं नाही का, पण त्याचं अरे ही लोक.
असं तर चालतं का काही? भाऊ
झाले पुढे निघून पुढे होऊन द्यायचे नाही लोकांना, बस गावाचं काम नाही
महेश बलराम गवाले,
पूर्ण नाव सांगा
केलं पाहिजे.
सुलाने, मंगल सिंग सुलाने यांची
सर, पूर्ण नाव.
मी स्वतःच घरातून करीन
विहीर कंप्लीट झालेली त्यांची.
दवाबाई
म्हणून बघून.
मंगल सिंग सुलाने.
आणि महेश बलाराम कवाले यांची पण कंप्लेंट आहे. पन्नू आसाराम सोलानी यांची कंप्लेंट आहे आणि दत्तू सिंग रूपचंद सोलानी यांची ऑनगोईंग आहे.
आणि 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 हे बघा, दत्तू सिंग सुलाने यांची बघितलं बघितले
हा, ते बाकी आहे.
धरमचंद
आम्ही.
नाही, त्यांचं बरोबर आहे.
ऐका ना, ती ऑनगोईंग आज सुद्धा ती कंप्लीट आहे. आज बी जाऊन बघा तुम्ही, कंप्लीट आहे ती विहीर.
धरमचंद कोंडीराम गुलमाडू यांची पण ऑनगोईंग आहे.
मग काऊन त्याला
असं काही नाही, या कामामध्ये पूर्ण आम्ही पूर्ण सगळ्याचं काम व्यवस्थित, असं काही नाही, याच्यामध्ये कोणाला हस्तक्षेप काम नाही. असं सांगा.
हरसिंग भावसिंग जंगले यांची ऑनगोईंग आहे आणि हिराबाई चरण सिंग जारवाल यांची ऑनगोईंग आहे. ललिताबाई पूनम सिंग सोलानी यांची ऑनगोईंग आहे.
आग आग भेटो ना.
मीनाक्षी नेपाल सिंग सो- नेमानी यांची ऑनगोईंग आहे. पवन सिंग गिरजाराम जंगले
जांगाले जांगाले जांगाले
जंगाले यांची ऑनगोईंग आहे आणि प्रताप केसर सिंग सोलानी यांची ऑनगोईंग आहे. रामसिंग भावसिंग जंगले यांची ऑनगोईंग आहे.
जांगाले जांगाले
शुभम लखनलाल कवाले यांची ऑनगोईंग आहे. त्रिंबक गोपीनाथ काळे यांची ऑनगोईंग आहे आणि.
भेटतं किंवा आमची आम्ही फळ लागवड केली, आम्हाला मशरूम का नाही.
नाही, त्यांना लागवड पण केली म्हणून आपण डिमांडच नाही दिली, फक्त मंजूर झालेले आहे त्यांना.
हो, ठीक आहे. तसे कंस्ट्रक्शनचे घरकुल, त्या घरकुलावर माहिती फलक नाही त्या योजनेचा. तुम्ही तो त्या योजनेचा माहिती फलक किती दिवसात लावला? सरपंच किती दिवस सांगणार तुम्ही यांना की बुवा लावायचं म्हणून?
अहो अं, त्यांना आता काय झालं गाडे साहेब, तिकडे.
सरपंच मॅडम तिकडे आहे, त्यांना विचारा.
ठीक आहे सरपंच, ठीक आहे, ओके ओके, काही प्रॉब्लेम नाही.
हा, आता जे आहे ना त्यांना विचारा तुम्ही.
काय राहतं माहिती का, थोडा अधिकार नाही, तुम्ही ते टाकणार आम्हाला फोटो पाठवा बरं का. तुम्ही सगळं लाव- जितके घर घरकुल तुम्हाला दाखव, याच्या आम्ही तुम्हाला तेवढ्या लावून दे. हमीमध्ये जे तुम्ही कामं करता कामं करता रोजगार हमीमध्ये तुमच्या ग्रामपंचायतला दक्षता समिती स्थापन नाही स्थापन नाहीये म्हणून तुम्हाला या योजने तुम्हाला माहिती होत नाही. तुम्ही म्हणता ना किती कामं झाली म्हणून, जर तुमच्याकडे दक्षता समिती स्थापन झाली असती तर तुम्ही सरळ सरळ सगळ्या लोकांमध्ये असेल त्या समितीत पाच वर्ष का- कालावधी राहतो त्या स- समितीचा, सगळ्यामध्ये असेल या या याच्यामध्ये किती कामं झाले किती नाही.
याची माहिती मी देऊ शकतो.
आपण करत काम कोणाचं काम?
तुमच्या ग्रामपंचायत स्थापन करा. सांगा तुम्ही स्थापन किती दिवसात करा ते पण सांगा आम्हाला की आठ दिवसात, दहा दिवसात, पाच वीस दिवसात साजरा केला जातो.
हा, ठीक, चालेल.
तो एक रोजगार दिवस साजरा केला जात नाही. तुम्ही जर यापुढे जर जर रोजगार सा- जर साजरा करतात ते सांगा, ना सांगा ते पण सांगा. आम्ही ते लिहून या या योजनेनंतर रोजगार साजरा होणार नाही म्हणतो, करत जर असेल ते सांगा, आम्ही समज करतो की यापुढे होईल म्हणून.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिंबोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.